नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हळद पिकामध्ये जो पिवळेपणा दिसून येत आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता हा 5 एकराचा हळदीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये पानांनी जो कलर आहे हा कलर सोडलेला आहे. ही जवळपास 15 जूनची लागवड आहे आणि याचा जो कार्यकाळ आहे हा पूर्ण न होता तरीसुद्धा याच्यामध्ये पिवळा कलर आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पानावर आपल्याला इथं करपा दिसून येत आहे. तर अशा वेळेस शेतकरी बंधूंनो, आपल्या हळद पिकाचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं हे माहीत असणं गरजेचं असतं आहे. तर अशा वेळेस आपल्या जे शेंगा असतील किंवा जो गट्टू आहे हा भरण्यासाठी पिकामध्ये जी प्रकाश संश्लेषणची जी क्रिया होत असते पानामध्ये, तर ती क्रिया मंदावते आणि त्यामुळं आपली जी शेंग आहे ही बारीक राहते. तर त्यासाठी आपल्याला कुठल्या उपाययोजना करायच्या? तर शेतकरी बंधूंनो, आपण सध्या मोठ्या प्रमाणामध्ये थंडी वाढलेली आहे आणि थंडी वाढून ढगाळ वातावरण झालेलं आहे, म्हणजे सूर्यप्रकाश कमी पडत आहे आणि त्यामुळं झाडामध्ये पाणी घेण्याची जी सिस्टीम आहे ही थोडीशी स्लो झालेली असेल आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये जो पिवळेपणा दिसत आहे. तर अशा वेळेस आपल्याला पाण्यामध्ये विरघळणारं जे सल्फर आहे WDGमध्ये म्हणजे कोसामिल गोल्ड आपल्याला 6 किलो दोनदा करून आपल्याला हे सोडायचं आहे. जर 15 दिवसाच्या अंतरानं आपण हे जर सल्फर आपण जर सोडलं तर याच्यामध्ये काय होणार, आपल्याला जो पिवळेपणा आलेला आहे तो थोडासा दूर झालेला दिसेल. सोबतच झाडामध्ये जी गरमी आहे, गरमी जमिनीमध्ये चांगली गरमी तयार होऊन झाडाचं जे पाणी घेण्याची जी सिस्टीम आहे ही थोडीशी फास्ट होऊन जाते आणि अशा वेळेस आपल्या पिकामध्ये जे पोटॅशचा अपटेक होणं गरजेचं असतो तो पोटॅशचा अपटेक चांगल्या पद्धतीनं होणार आणि त्यामुळं ज्या आपल्या हळदीच्या ज्या शेंगा आहेत ह्या चांगल्या भरण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच काही छोट्या फिंगर असतील, बारीक मण्यासारख्या ज्या दिसतात, ज्या की आपण ढोल केल्याच्या नंतर ढोलाच्या ज्या छिद्रातून खाली पडतात, तर त्यांची पण साईज मोठ्या प्रमाणात वाढण्यासाठी आपल्याला सल्फर थोडंसं उपयुक्त ठरते. तसंच सध्या वॉटर सोल्युबलचा जर पाहिला तर डोस जो आहे 0-52-34 हा डोस बऱ्याच शेतकऱ्यांचा संपलेला आहे आणि अशा वेळेस आता आपल्याला 0-0-50 किंवा पोटॅशियम सोनाईट हे देणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी विचारतात की 0-0-50 आपण किती द्यायचं, तर शेतकरी मित्रांनो यामध्ये आपल्याला जवळपास 25 किलोची बॅग दर आठवड्यानं 5 किलो या प्रमाणात आपण ड्रिपच्या माध्यमातून सोडू शकतो आणि सोबतच आपल्याला 0.001% वालं जे जिब्रेलिक ॲसिड आहे मिरॅकल वगैरे आपण एकरी 2 लिटर असं दोनदा करून जर आपण हे सोडलं तर याच्यामध्ये आपल्याला ज्या शेंगा आहेत ह्या चांगल्या फुगण्यासाठी आणि साईज मोठी होण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये जो मोठ्या प्रमाणात जो आपल्याला करपा दिसत आहे तर हा करपा कंट्रोल करण्यासाठी यामध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. फवारणी ही जवळपास शक्यतो 2 अल्टरनेट 5 ते 6 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 2 फवारण्या करणं आवश्यक आहेत, जेणेकरून हा जो करपा आहे हा आपल्याला कंट्रोल होईल. तर यामध्ये आपण आझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल कंटेंट असलेलं जे बुरशीनाशक आहे आझोटॅब हे आपण 25 ml प्रति 10 लिटरच्या पंपाला घेऊन याच्यासोबत आपल्याला कासुगामायसिन 25 ml किंवा व्हॅलिडामायसिन 25 ml दोन्हीपैकी कुठलंही एक अँटीबायोटिक घेऊन आपल्याला सुमिवेट हे स्टिकर टाकून आपल्याला याची फवारणी करायची आहे. ही फवारणी झाल्याच्या नंतर आझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल म्हणजे केडो 20 ml प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आणि त्याच्यामध्ये जे दोन्हीपैकी कुठलं एक अँटीबायोटिक, कासुगामायसिन किंवा व्हॅलिडामायसिन, जे आपण आधी वापरला नाही त्यापैकी एक अँटीबायोटिक टाकून आपल्याला स्टिकर टाकून ही फवारणी कमीत कमी 7 ते 8 दिवसाच्या दरम्यान आपल्याला ही दुसरी फवारणी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही फवारण्या ज्यावेळेस आपण करू तर यामध्ये जो वाढलेला करपा आहे हा आपल्याला जागीच थांबलेला दिसेल. हा जो करपा जर कंट्रोल झाला तर काय होणार की पानामध्ये जी प्रकाशसंश्लेषणाची क्रिया आहे ही चांगल्या प्रकारे फास्ट होणार आणि आपल्याला याचा जो इनडायरेक्टली फायदा आहे तो आपला माल भरण्यासाठी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकरी हळदीसाठी यूट्यूबला बरेच व्हिडिओ सर्च करतात, तर त्यांना सर्व माहिती एका ठिकाणी भेटत नाही. त्यासाठी आपलं जे Krushisamrudhi हे जे यूट्यूब चॅनल आहे हे तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपले काही हळद उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये जर तुम्हाला असा पिवळेपणा दिसत असेल आणि करप्याचा मोठा प्रादुर्भाव जर त्यांना दिसत असेल तर हा व्हिडिओ त्यांना पाठवा, जेणेकरून त्यांना फवारणीसाठी आणि सल्फरबद्दल माहिती घेण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.